नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. शेखर 64 हे आता हळूहळू आपल्या शेवटच्या समारोपाच्या टप्प्याकडे चाललंय आणि होता होईतो या शेखर 64च्या भागामध्ये निखळ अर्थकारण आणि निखळ राजकारण या दोन गोष्टी घ्यायच्या नाहीत असं मी ठरवलं होतं. काही विषय अर्थकारणाच्या राजकारणाच्या सीमारेषेपर्यंत जरूर गेले. काही व्यक्तिचित्रणं उभी करत असताना, उदाहरणार्थ अटलजी असतील, नरसिंहराव असतील, डॉक्टर मनमोहन सिंग असतील, या वेळेला मी काही राजकारणाचे संदर्भ जरूर दिले असतील. पण या शेवटच्या टप्प्यात मला आता निखळ राजकारणावरती बोलावंसं वाटतंय. याचं कारण असं, मला माहिती नाही तुम्ही माझ्या या मताशी सहमत व्हाल की नाही, पण मे 2024 हा महिना जागतिक अर्थकारणाच्या इतिहासात, जागतिक राजकारणाच्या इतिहासात आणि जागतिक समाजकारणाच्या इतिहासात एकदा तरी उल्लेख करावा असा महिना झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही. या महिन्यामध्ये ज्या वेगानं आणि ज्या वेळेला नानाविध घटना जगाच्या वेगवेगळ्या भूभागामध्ये होत आहेत त्या खरोखरच दुर्लक्ष करता येण्याजोग्या नाहीत. आणि माझ्यासारख्या आंतरराष्ट्रीय अर्थकारण आणि त्याला पार्श्वभूमी असलेल्या किंवा काही वेळेला कारणीभूत ठरणाऱ्या आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यासक म्हणणं चुकीचं ठरेल, पण त्याच्याविषयी कुतूहल असलेली एक व्यक्ती म्हणून मला या महिन्याची नक्कीच नोंद घ्यावीशी वाटते. आणि म्हणूनच आजपर्यंत पाळलेलं पथ्य थोडं बाजूला ठेवत या जागतिक राजकारणातल्या काही घटनांचा वेध शेखर 64च्या या भागामध्ये घेण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि त्याचं कारण असं की आजपर्यंत कुठच्याही माध्यमामध्ये, अगदी समाज माध्यमामध्ये सुद्धा तशा पद्धतीची शक्यता किंवा शंका कोणी बोलून तरी निदान दाखवली नाहीये आणि त्यामुळे ती त्यांच्या मनात नसेल असं मानणं चुकीचं आहे. पण माझ्या मनामध्ये, माझ्या डोक्यामध्ये ती नक्की आहे. ती तुमच्यासारख्या जाणकारांसमोर आत्ताच व्यक्त करावी हाही उद्देश आज शेखर 64च्या भागामध्ये जागतिक राजकारणातल्या काही घटनांचा वेध घेण्यामागे आहे. हे मी जरा सुद्धा लपवणार नाही. उगाच ताकाला जाऊन भांड कशाला लपवायचं म्हटलं तर या घटना वेगवेगळ्या वेळात घडल्यात, म्हटलं तर त्या वेगवेगळ्या भूभागात घडल्यात, पण त्यांच्या मागे काहीतरी सूत्र असावं असं मला नक्की वाटतं. कदाचित करिअरमधली, व्यावसायिक आयुष्यामधली काही वर्ष मी फ्रॉड इन्व्हेस्टिगेशनमध्ये घालवल्याचा तो दुष्परिणाम आहे असं म्हणलात तरी हरकत नाही. शेवटी खाई त्याला खवखवे असंही असेल किंवा कोणाच्या मनात चांदणं असं सुद्धा असेल. उगाच कशाला स्वतःला मी चोर म्हणवून घेऊ.
पण बघा, याची सुरुवात झाली किंवा यातली महत्वाची घटना घडली ती म्हणजे स्लोव्हेकियाच्या राष्ट्राध्यक्षांवरती झालेला हल्ला. स्लोव्हेकिया हे रशिया या एका महासत्तेचे जेव्हा अनेक देशांमध्ये विभाजन झालं आणि त्याचे दोनपेक्षा जास्त भाग झाले, तुकडे झाले, त्यातला एक देश स्लोव्हेकिया. स्लोव्हेकिया याचं वैशिष्ट्य असं की तो राजकीय दृष्ट्या, भौगोलिक दृष्ट्या रशियापासून वेगळा झाला. पण तेव्हा वेगळा झाल्यापासून आजपर्यंत स्लोव्हेकियाची भूमिका ही साधारणपणे रशियन राष्ट्राध्यक्ष त्या त्या वेळेला जे असतील त्यांच्या गुडबुक्समध्ये राहण्याची आहे. त्या त्या वेळच्या रशियन राष्ट्राध्यक्षांना पाठिंबा देण्याचं काम तह हयात आजपर्यंत वेगळं झाल्यापासून स्लोव्हेकियानी केलंय. पुतीन परत एकदा रशियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून प्रचंड बहुमताने निवडून यावेत. आपल्या देशाच्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये अरविंद केजरीवाल जसं वारंवार सांगतायत की सगळ्याच विरोधकांना तुरुंगात टाकल्यावर तेच निवडून येणार की नाही, असं जरी असलं तरी शेवटी आज कागदोपत्री दिसायला पुतीन हे प्रचंड बहुमतानी म्हणजे जवळजवळ 80% जास्त जागा आणि जास्त मतं मिळवून ते राष्ट्राध्यक्ष झाली आहेत, ही गोष्ट खरी आहे. आणि मग स्लोव्हेकियाच्या राष्ट्राध्यक्षांनी त्यांना नेहमीच्या शिरस्त्यानुसार पाठिंबा देणारी विधानं आणि भूमिका आणि पवित्रे घ्यायला सुरुवात करावी आणि अशाच स्लोव्हेकियाच्या राष्ट्राध्यक्षावरती त्याच्याच राज्यात खुनी हल्ला व्हावा आणि तो खुनी हल्ला इतका जबरदस्त असावा की त्या हल्ल्यात त्या राष्ट्राध्यक्षाचं निधन व्हावं, ही गोष्ट एखाद्या माथे फिरून झाडलेली गोळी इतक्या सहजपणाने घेता येण्याजोगी आहे असं नाही. याचं कारण असं की स्लोव्हेकिया एका वेगळ्या बाजूला आहे आणि युक्रेन रशियाच्या बरोबर वेगळ्या बाजूला आहे. स्लोव्हेकियांच्या राष्ट्राध्यक्षांवरती हल्ला व्हायच्या काही दोनच दिवस आधी युक्रेनमधल्या दुसऱ्याच शहरामध्ये रशिया आणि युक्रेन यांच्या युद्धाला पुन्हा ठिणगी पडावी, तोंड फुटावं आणि त्याच्यानंतरच्या काही तासांमध्ये स्लोव्हेकियावरती राष्ट्राध्यक्षांवरती हल्ला व्हावा, या म्हटलं तर योगायोगाच्या गोष्टी आहेत. पण जागतिक अर्थकारण, जागतिक राजकारण, जागतिक समाजकारण हे आपल्या मराठी मालिका आणि अचरट मराठी सिनेमांपेक्षा वेगळं असावं याविषयी दुमत व्हायचं काही कारण नाही. आणि मग असं जर असेल तर तिथे असे योगायोग होत नसतात. एक जर समांतर उदाहरण द्यायचं झालं तर या दोन घटना एकाच वेळेला होणं हे लक्षात घेऊ. याचा ट्रिगर नेमकं कोण हे यथावकाश नक्की स्पष्ट होईल. पण जर एक समांतर उदाहरण घ्यायचं झालं तर याच्यात लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे, मी रशियाचा समर्थक नाही, पण जागतिक अर्थकारण आणि राजकारण याच्यामध्ये मला असलेला स्वारस्य म्हणून हा मुद्दा नक्की मांडेन. एक कल्पना करा की आपल्या भारताला जर एकाच वेळेला पाकिस्तान आणि बांगलादेश या दोघांबरोबर युद्ध करावं लागलं तर काय होईल? बस आत्ता रशियामध्ये युक्रेनशी तोंड फुटलेलं युद्ध असताना स्लोव्हेकियामध्येही असंतोष पेटणं ही घटना बरोबर तशी आहे आणि ती जेव्हा एकाच आठवड्यात घडते तेव्हा त्याचा वेध घ्यावासा लागतो. त्यावेळेला इतकंच होतं अशातला भाग नाही. त्याच्या काही तास आधी पाकिस्तानचे नवनिर्वाचित पंतप्रधान असं सांगतात की पाकिस्तानच्या सरकारच्या असलेल्या सर्व कंपन्यांची ते विक्री करणार आहे. पाकिस्तानचा शेअर बाजार त्याच्या आधी काही दिवस सर्वोच्च पातळीवरती नेण्यात आला होता. मी जाणीवपूर्वक शब्दप्रयोग नेण्यात आला होता असं केलंय. आपल्याही देशाच्या शेअर बाजाराचे निर्देशांक चांगल्या पातळीवर आहेत. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्सचा निर्देशांक 74,000च्या वर आहे, निफ्टी 22,000च्या वर आहे. पण आपला शेअर बाजार आणि पाकिस्तानी शेअर बाजार याच्यामध्ये गंमत आहे. अगदी पाकिस्तानी संसदेमध्ये संसदेतला विरोधी पक्ष नेता आपल्याशी तुलना करताना काय म्हणला, हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती व्हायरल होत आहे, त्यामुळे त्याच्यात वेळ घालवत नाही. मग अशा वेळेला आर्थिकदृष्ट्या पूर्णपणाने अस्थिर असलेलं पाकिस्तान ज्या वेळेला सरकारी कंपन्या विकण्याची भाषा करतं आणि त्याही पूर्णपणाने करतं, कल्पना करा आपल्या देशामध्ये सरकारी कंपन्यांच्या निर्गुंतवणुकीकरणाची सुरुवात ही 1994 पासून झाली आहे. आज 30 वर्षानंतर सुद्धा पूर्णपणाने सरकार त्या कंपनीतनं बाहेर आलं अशी दोनच उदाहरणं आहेत. एक हिंदुस्थान झिंक अगदी सुरुवातीला अटलजींच्या काळामध्ये आणि नंतर अगदी काही महिन्यांपूर्वी एअर इंडियाची झालेली विक्री. आणि या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानसारखी अत्यंत दुर्बळ अर्थव्यवस्था सगळ्याच्या सगळ्या कंपन्या ताबडतोबीनं आणि पूर्णपणानं विकून टाकणं म्हणतं, यातनं मिळणारा संकेत लक्षात घेऊ. म्हणजे मुळात एकतर पाकिस्तानी राष्ट्राची अर्थव्यवस्था इतकी बिकट आहे, हा एक त्याचा संकेत आहे, आणि दुसरं हा पैसा त्यांच्या हातात आल्यानंतर ते कुठे वापरतील हे गणित लक्षात घेऊ. म्हणजे भारताला मदत करणाऱ्या रशियाला त्याच्या युद्धात अडकवल्यानंतर काही वेगळी गणितं करावी लागतील का याचा विचार करू. जर पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जायचं असेल तर पाकिस्तानमधल्या कोणत्याही नवनिर्वाचित आणि अस्थिर राष्ट्राला राष्ट्र एकत्र ठेवून आपली सत्ता जर सुरू ठेवायची असेल तर भारत विरोधी कारवाया करणं एवढा एकच उद्योग असतो. म्हणजे अनेकदा गमतीनं आणि खरं म्हणजे गांभीर्यानं आंतरराष्ट्रीय अर्थकारणात आणि राजकारणात म्हटलं जातं, पाकिस्तान ज्या दोन वस्तूंची सगळ्यात मोठी निर्यात करतं, एक म्हणजे आंतरराष्ट्रीय दहशतवाद आणि दुसरं म्हणजे भारताविरुद्ध युद्ध. मग या दोन घटनांचा एकमेकांशी संबंध आहे का याचा विचार करू. बर, ही शंका यायचं तिसरं कारण म्हणजे या दोन गोष्टी घडत असतानाच बरोबर नेपाळ, जे खरं सांगायचं म्हणजे भारताचं मित्रराष्ट्र आहे, एक काळ जगातलं एकमेव हिंदू राष्ट्र म्हणून नेपाळचा उल्लेख केला गेला होता, ते नेपाळी संसद एक आता नवीनच नेपाळचा नकाशा जाहीर करतं आणि त्याच्यामध्ये आयुष्यात पहिल्यांदाच भारतातल्या काही भूभागांचा नेपाळी भाग म्हणून समावेश करतं. ही घटना खरोखर दुर्लक्ष करण्याजोगी आहे.
घटना म्हणूनही दुर्लक्ष करण्याजोगी नाही आणि वेळ म्हणूनही दुर्लक्ष करण्याजोगी नाही. असं भारताचा भूभाग आपला म्हणून दाखवणं ही चीनची जुनी सवय आहे. नेपाळ हे पहिल्यांदा करतंय. मग नेपाळ, चीन आणि स्लोव्हेकिया याचा बोलवता धनी एक आहे का, याचा विचार करावा लागेल. कारण एक गोष्ट लक्षात घेऊ की या गोष्टींमध्ये आत्ता का त्यांना करावंसं वाटलं असेल, तर अशा गोष्टींमध्ये ज्याच्यावरती सगळ्यात मोठा परिणाम होईल त्या भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका ऐनभरामध्ये आलेल्या आहेत. सध्या नवीन वेगळी आचारसंहिता सुरू असल्यामुळे आणि अजून मतदानाचे 2 ते 3 टप्पे, या घटना घडल्या तेव्हा 4 टप्पे, व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना 2 टप्पे मतदानाचे अजून शिल्लक आहेत. 4 जूनला भारतामध्ये मतमोजणी व्हायची आहे. म्हणजे नवीन सरकार कितीही लवकर स्थापन झालं तरी 5 जूनच्या आत होऊ शकत नाही. मग हा जो मधला काळ आहे तो आपल्या कारवायांसाठी वापरायचा असं गणित आहे का, याचा विचार करू. भारताच्या बरोबरीनं असल्या आंतरराष्ट्रीय युद्धांमध्ये, जागतिक अर्थकारणात, राजकारणात आणि समाजकारणात ज्यांना स्वारस्य असतं त्या अमेरिकेमध्ये सुद्धा आत्ता राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकांचा प्रचार हा हळूहळू का होईना पण शिगेला पोचतोय. बायडन आणि ट्रम्प ही केवळ दोन व्यक्तिमत्व म्हणून भांडतायत असं नव्हे, दोन पक्ष म्हणून भांडतायत, जी अमेरिकेची परंपरा आहे. या दोघांच्याही भूमिका याबद्दल काय आहेत हे लक्षात घेतलं तरी आज मितीला कोणीही कणखरपणाने तो निर्णय घेण्याच्या भूमिकेत नाही, कारण तिथे निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे भारत काही करू शकत नाही, अमेरिका काही करू शकत नाही असं म्हटल्यानंतर इतर ज्या तथाकथित राजकीय जागतिक शक्ती आहेत हे आपलं सामर्थ्य दाखवायचा प्रयत्न करतात का, याचा विचार करावा लागतो. आणि हा विचार का करावा लागतो, तर हा व्हिडिओ रेकॉर्ड करायच्या 2च दिवस आधी जेव्हा बातमी येते की इराणच्या राष्ट्राध्यक्षांचाही अपघाती मृत्यू होतो, त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये गडबड होते आणि इराणी राष्ट्राध्यक्षांसकट सगळेजण त्यांच्या विमानात असलेले राजनैतिक सहकाऱ्यांसह मृत्युमुखी पडतात, हे म्हणजे योगायोगांची कमाल मर्यादा झाली. काही योगायोग खरंच घडत असतात, काही योगायोग अनेकदा घडवून आणलेले असतात, फक्त ते घडलेत असं दाखवलं जातं. मग ही गोष्ट का लक्षात घ्यावी लागते? केवळ भारताची निवडणूक इतकंच त्याचं कारण असतं का? काश्मीरमध्ये कलम 370 हटल्यानंतर आज ना उद्या तिथल्या 3 वेगळ्या केंद्रशासित प्रदेशांच्या निवडणुका कराव्या लागतील याची ती गणितं असतात का? याच्याच मागे पुढे बरोबर उधमपूरमध्ये हल्ले होतात, शोपियनमध्ये हल्ले होतात. ही दिसणारे परिणाम असले तरी याची कारणं आणि या सांगितलेल्या घटना यांचा बादरायण नव्हे पण नेमका थेट आणि रोख संबंध आहे का याचा विचार करावा. म्हणून शेखर 64चा आजचा विषय जागतिक घटना आणि आपण थोडंफार प्रथेला, मीच घालून घेतलेल्या स्वयंशिस्तीच्या नियमाला बगल आणि मुरड देत हा मुद्दा घ्यावा लागतो. कारण शेवटी असं म्हटलं जातं की चांगलं राज्य असतं तेव्हाच संस्कृती आणि साहित्य नांदतं, चांगलं राज्य असतं तेव्हाच संगीत तिथं नांदतं. वंगचित्र या पुस्तकामध्ये पु ल देशपांडे जसं म्हणतात की भयभीत मनुष्य एक वेळ एखाद्याचा खून करू शकेल, पण भयभीत मनुष्य मोकळेपणाने गाऊ शकणार नाही. आता यातलं भयभीत मनुष्य कोण, खून करणं कोण आणि मोकळेपणानं गाऊ शकतं कोण, हा तुमच्यासारख्या चोखंदळ वाचकांना आणि श्रोत्यांना वेगळेपणानं उत्तर द्यायचा मुद्दा आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून याच्या दृष्टिकोनातनं शेखर 64 मध्ये हा विषय घ्यायचं धाडस मी केलं. आशा आहे की हा वेगळाच विषय असला तरी तुम्ही जरूर गांभीर्यानं विचार कराल. माझं प्रत्येक मत तुम्हाला पटलंच पाहिजे असा माझा जरासुद्धा दावा नाही, परंतु आजूबाजूला घडणाऱ्या घटनातून समाज संस्कृती ही घडत असते आणि त्याचे साहित्यामध्ये, त्याचे विचारमंथनामध्ये, त्याचे आचारमंथनामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या सुविचारकृतीमध्ये कुठंतरी ते यावं लागतं. म्हणून शेखर 64चा विषय अलीकडच्या जागतिक घटना. मनपूर्वक धन्यवाद. शेखर 64.